अखेर भारत पाकिस्तानने युद्धबंदी जाहीर केली आहे. आता फक्त एका मेसेजने एलआयसी प्रीमियम भरला जाईल. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीत अमेरिकेने कशी भूमिका बजावली? भारत पाकिस्तान तणावादरम्यान मुंबई पोलिसांनी मोठा निर्णय घेतलाय. डीआरडीओचा महत्वाकांक्षी लष्करी प्रकल्प काय आहे? भारत पाकिस्तान युद्ध थांबल्यानंतर आयपीएल पुन्हा सुरू होईल का? हर्षवर्धन राणेने या पाकिस्तानी अभिनेत्रीसोबत काम न करण्याचा निर्णय घेतलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 11 मे, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारत पाकिस्तानने केलेल्या युद्धबंदीची. ऑपरेशन सिंदूरमुळे घाबरलेल्या पाकिस्तानने युद्धबंदीची घोषणा केली आहे, ज्याला भारत सरकारने सहमती दर्शवली आहे. मात्र पाकिस्तानचे त्रास अद्याप संपलेले नाहीत. भारताने कोणत्याही लष्करी कारवाईसाठी केवळ अटींसह युद्धबंदी जाहीर केली आहे. भारताने पाकिस्तानवर लादलेल्या पाणी, व्यापार, राजनैतिक आणि आर्थिक निर्बंधांवर कोणतीही चर्चा झाली नाही. तो अजूनही त्याच पद्धतीने काम करत राहील. 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. यानंतर भारताने कारवाई केली आणि सिंधू पाणी करार, पाकिस्तानी व्हिसा, व्यापार, राजनैतिक आणि आर्थिक निर्बंध लादले. तसंच यात सिंधू पाणी करार स्थगित राहील, कोणतेही व्यापारी संबंध पुनर्संचयित केले जाणार नाहीत. राजनैतिक पातळीवरही जैसे थे स्थिती राहील. पाकिस्तानला परत पाठवण्यात आलेल्या दूतावासातील राजदूतांना परत बोलावलं जाणार नाही. पाकिस्तानवर लादलेले आर्थिक निर्बंधही सुरूच राहतील. कोणतेही मालवाहू जहाज इत्यादी भारतीय बंदरांवर येऊ शकणार नाहीत. पाकिस्तानी हवाई तळांवर झालेल्या निर्णायक हल्ल्यांच्या मालिकेनंतर भारताने युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे, हे उल्लेखनीय आहे. पाकिस्तानी लष्करी ऑपरेशन्स महासंचालकांनी त्यांच्या भारतीय समकक्षांना केलेल्या फोन कॉलमध्ये पाकिस्तानने स्पष्टपणे सांगितलं की ते यापुढे कोणतेही हल्ले करणार नाहीत. औपचारिकपणे युद्धबंदीची विनंती केली. अमेरिकेने पाकिस्तानवर थेट दबाव आणून तणाव कमी करण्यात भूमिका बजावली. अमेरिकेने तात्काळ युद्धबंदीच्या बदल्यात 1 अब्ज डॉलर्सचे IMF कर्ज थांबवण्यासाठी दबाव आणला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारतीय जीवन विमा महामंडळाची. भारतीय जीवन विमा महामंडळाने त्यांच्या पॉलिसीधारकांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. LIC premium भरण्यासाठी तुम्हाला एजंटकडे जावं लागणार नाही. आता तुम्ही तुमच्या घर बसल्या व्हॉट्सॲपद्वारे प्रीमियम भरू शकता. यासाठी LICने व्हॉट्सॲप बूट जारी केलंय. LICने प्रीमियम भरण्यासाठी एक क्रमांक जारी केलाय. या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज पाठवून तुम्ही UPIद्वारे पेमेंट करून तुमचा प्रीमियम भरू शकता.
विमा कंपनीने म्हटलंय की या पर्यायामुळे एलआयसी ग्राहकांना प्रीमियम ऑनलाईन भरण्याचा पर्याय मिळेल. याद्वारे ग्राहक बॉटमध्येच पेमेंट करू शकतील. व्हॉट्सॲपद्वारे पॉलिसी भरण्यासाठी प्रथम तुम्हाला क्रमांकावर हाय पाठवावं लागेल. त्यानंतर बॉट सक्रिय होईल आणि तुमच्या चॅट स्क्रीनवर अनेक पर्याय दिसतील. तुम्हाला कोणती सेवा घ्यायची आहे ती निवडावी लागेल. उदाहरणार्थ, जर तुम्हाला पॉलिसीचा प्रीमियम भरायचा असेल तर तुम्हाला त्या पर्यायावर क्लिक करावं लागेल. यानंतर तुम्हाला एक लिंक मिळेल, ज्यावर तुम्हाला क्लिक करून नोंदणी करावी लागेल. सर्वप्रथम तुम्हाला लिंकवर क्लिक करावं लागेल. तिथे पॉलिसी क्रमांक टाकावा लागेल. मग तुम्हाला प्रीमियमची रक्कम कर शिवाय भरावी लागेल. त्यानंतर पॅन कार्डचा फोटो JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड करा. LICच्या वेबसाईटवर जा आणि कस्टमर पोर्टलवर क्लिक करा. जर तुम्ही तिथे नोंदणी केली नसेल तर नवीन IDसाठी क्लिक करा. तिथे पासवर्ड टाका आणि सबमिट करा. यानंतर नवीन IDने पुन्हा लॉग इन करा. त्यानंतर तुम्ही पॉलिसी जोडा. त्यामुळे तुम्हाला मूलभूत सेवांचा लाभ घेता येईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे युद्धबंदीतील अमेरिकेच्या भूमिकेची. भारत आणि पाकिस्तानने शनिवारी तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. दोन्ही देशांच्या नेत्यांशी सतत चर्चा करणाऱ्या अमेरिकेच्या सक्रिय राजनैतिक पुढाकारामुळे हा महत्त्वाचा करार शक्य झाला. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये अचूक हल्ले करून 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले होते. प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानने भारतातील अनेक भागात ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांचे प्रयत्न केले, जे भारतीय संरक्षण यंत्रणेने यशस्वीरित्या हाणून पाडले. या तणावाच्या वातावरणात अमेरिकेने मध्यस्थीची भूमिका बजावली. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ आणि उपाध्यक्ष JD Vance यांनी भारत आणि पाकिस्तानच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली. रुबिओ म्हणाले, भारत आणि पाकिस्तानच्या नेत्यांनी युद्धबंदीवर सहमती दर्शवून विवेक आणि दूरदृष्टी दाखवली आहे. दोन्ही देशांनी तटस्थ ठिकाणी चर्चा सुरू करण्यासही सहमती दर्शवली आहे. उपाध्यक्ष व्हान्स म्हणाले की अमेरिकन नेतृत्वाने केलेल्या वाटाघाटींनंतर हा करार झाला. शांततेच्या मार्गावर परतल्याबद्दल दोन्ही देशांचं अभिनंदन केलं. करारातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून भारत आणि पाकिस्तानने सर्व लष्करी कारवाया थांबवण्यास सहमती दर्शवली आहे. यामध्ये जमीन, हवा आणि समुद्र यांचा समावेश आहे. दोन्ही देशांच्या लष्करी ऑपरेशन्स महासंचालक यांच्यातील चर्चेदरम्यान हा करार झाला. आता 12 मे रोजी दोन्ही पक्ष दुपारी 12 वाजता पुन्हा चर्चा करतील, जेणेकरून या कराराच्या अंमलबजावणीची रणनीती ठरवता येईल. या बैठकीत युद्धबंदी कशी अंमलात आणायची याचा निर्णय घेतला जाईल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई पोलिसांच्या एका निर्णयाची. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून शहरात प्रतिबंधात्मक आदेश जारी केलाय. या आदेशानुसार मुंबईत फटाके फोडण्यास बंदी घालण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी एका निवेदनात म्हटलं आहे की शहरात कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा अफवा पसरू नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. फटाक्यांचा मोठा आवाज लोकांना गोंधळात टाकू शकतो, ते त्याला काही धोक्याशी जोडू शकतात. अशा परिस्थितीत लोकांमध्ये भीती किंवा तणाव पसरण्याची शक्यता असते, ज्यामुळे शांतता आणि सुव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनची. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने भारताच्या लष्करी क्षेत्रात मोठी क्रांती होण्याची चिन्ह आहेत. डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनमधील शास्त्रज्ञ सध्या एका अत्याधुनिक ह्युमनॉइड म्हणजेच मानवासारखा दिसणारा यंत्रमानव तयार करत आहेत. लष्करी मिशन्समध्ये सैनिकांचा जीव धोक्यात न घालता अत्यंत धोकादायक आणि क्लिष्ट मोहिमा पार पाडण्यासाठी हा यंत्रमानव वापरण्यात येणार आहे. हा प्रकल्प पुण्यात सुरू आहे. RDO अंतर्गत कार्यरत research and development establishment engineers या प्रयोगशाळेमध्ये गेल्या 4 वर्षांपासून या यंत्रमानवावर काम सुरू आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारत आणि पाकिस्तानमधील युद्ध थांबल्यानंतर आता IPL 2025 पुन्हा सुरू होऊ शकते. दोन्ही देशांमधील तणावामुळे BCCIने IPL एका आठवड्यासाठी स्थगित केली होती. पण आता भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीनंतर IPL पुन्हा सुरू होण्याची आशा आहे. दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्ज यांच्यातील हा सामना पुन्हा खेळवला जाऊ शकतो. तो सामना रद्द झाल्यानंतर IPLच्या अधिकृत वेबसाईटवरील पॉइंट्स टेबलमध्ये कोणताही बदल झालेला नाही. यामुळे हा सामना पुन्हा दिल्ली आणि पंजाब यांच्यात खेळला जाईल असा अंदाज आहे. परंतु BCCIकडून अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे हर्षवर्धन राणेची. भारत आणि पाकिस्तानमधील संबंधांमधील कटुतेचा परिणाम केवळ सीमेवरच नाही तर मनोरंजन उद्योगावरही झालाय. डिजिटल युगात दोन्ही बाजूंचे लोक सोशल मीडियाद्वारे त्यांच्या भावना व्यक्त करतायत. हिना खान आणि देवोलीना भट्टाचार्जी यांनी पाकिस्तानी ट्रोलर्सना चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर सनम तेरी कसम स्टार हर्षवर्धन राणेनेही एक शपथ घेतली आहे. हर्षवर्धनने सांगितलंय, जर चित्रपटात पाकिस्तानी कलाकार असतील तर तो त्याचा भाग होणार नाही, तो लगेच नाही म्हणेल, असं त्याने स्पष्ट केलंय. यानंतर आता चर्चांना उधाण आलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.